मोहोळ तालुक्यातील वडवळ येथील नागनाथ मंदिरामध्ये श्री नागेश लीलामृत व संकटहरण ग्रंथाचा सामुदायिक पारायण सोहळ्यास भक्तिमय वातावरणात प्रारंभ झाला. खरगे महाराज, आकाशबुवा शिवपूजे, पोपटबुवा शिवपूजे यांच्या हस्ते ग्रंथपूजन करण्यात आले. यावेळी पंचकमिटीचे अध्यक्ष श्रीकांत शिवपूजे, उपाध्यक्ष शाहीर पवार, सचिव शाहू शिवपूजे, हरिभक्त परायण मधुकर धनवे महाराज, सखाराम मोरे पाटील, धनंजय क्षीरसागर, गणेश शिवपूजे, सिकंदर सय्यद, भारत अदमाने, परमेश्वर स्वामी, शिवम शिवपूजे, नागेश मठपती आदी उपस्थित होते. नागेश भक्त मंडळाच्या वतीने हे पारायण आयोजित करण्यात आले असून शनिवारी 22 नोव्हेंबर रोजी सुरू झालेल्या या सप्ताहाची सांगता शुक्रवार 28 नोव्हेंबर रोजी होणार असून दररोज सकाळी 7:30 ते 10:30 या वेळेत पारायण सुरू राहणार असल्याचे श्री नागेश भक्त मंडळाच्या वतीने सांगण्यात आले. या पारायण सोहळ्यास महिलांसह भाविकांची उपस्थिती मोठ्या प्रमाणावर होती.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.